निंबा जहागीर येथे सुसंस्कार शिबिर संपन्न झाले. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक विठ्ठल रुक्मिणी मंदिर, निंबा जहागीर येथे ग्रामजयंतीनिमित्त श्री गुरुदेव सेवा मंडळ निंबा जहागीर यांच्या वतीने सुसंस्कार अनिवासी शिबिर 24/4/2024 ते 1/5/2024 पर्यंत आयोजित करण्यात आले. या सुसंस्कार शिबिरांमध्ये 12 वर्षाच्या आतील मुलामुलींना सामुदायिक ध्यान, प्रार्थना, ग्रामगीता, तत्वज्ञान, रामधून, भजन, हरिपाठ, बौद्धिक थोर महात्म्यांचे चारित्र्य, प्राणायाम इत्यादी प्रशिक्षण हरिभक्त परायण श्री केसाळे महाराज यांच्या मार्फत देण्यात आले. तसेच दररोज रात्री 8:30 ते 10:30 पर्यंत संगीतमय ग्रामगीतेचे आयोजन हरिभक्त परायण श्री केसाळे महाराज यांच्या सुसज्ज वाणीतून आयोजित करण्यात आले होते. त्यांच्या साथ संगीताला श्री हिम्मतराव जांभारे महाराज, श्री बाळकृष्ण रोकडे तसेच गावातील मंडळी हजर होती. या सुसंस्कार शिबिरांचे उद्घाटक श्री दामोदरजी पाटील गुरुजी, उपसेवा अधिकारी, श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोजरी, श्री प्रकाश महाराज वाघ यांच्या अध्यक्षतेखाली तसेच प्रमुख अतिथी श्री सुनील भाऊ दसमुखे, संतोष दादाराव केळकर, बाळू पाटील दुर्गे हे होते. तसेच समारोपीय कार्यक्रमाला आचार्य हरिभाऊजी वेरुडकर गुरुजी अध्यक्ष म्हणून लाभले. प्रमुख अतिथी म्हणून श्री गव्हाळे महाराज हे होते. या सुसंस्कार शिबिरांचे आयोजन सौ ज्योतिताई दीपक उगले व निंबा जहागीर येथील गावकरी मंडळी यांनी केले. अनिवासी सुसंस्कार शिबिर यशस्वी करण्याकरिता निंबा जहागीर गावातील पोलीस पाटील संजय उगले, सरपंच साहेब नागेश मोड, अमोल घाणे, दीपकराव पाटील उगले, सचिन मानेकर, संतोष वावगे इत्यादी गावातील नागरिकांनी कठोर परिश्रम घेतले. वाशिम येथून विजय खंडार, यशस्वी TV news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.